नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. हिवाळा सुरू झाला आणि कडकडीत थंडी देखील पडायला लागली आहे, म्हणूनच आज आपण पाहतोय गरमागरम वाफळलेलं चटपटीत झणझणीत रस्सम आणि रस्सम वडा. रस्सम मसाला पावडरची रेसिपी तर या अगोदर आपण पाहिलेलीच आहे. असं म्हटलं जातं की या गरमागरम वाफळलेल्या झणझणीत रस्सममध्ये अशा काही मेडिसिन प्रॉपर्टीज असतात की ज्या आपल्याला सर्दी, खोकला, डोकेदुखी, घसादुखी यापासून संरक्षण देतात. रस्सम बरोबरच आज आपण बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट स्पंजी जाळीदार असे उडदाचे वडे देखील पाहणार आहोत. आपण तयार केलेल्या रस्सम मसाला पावडर पासूनच आज आपण हे रस्सम तयार करणार आहोत आणि हे रस्सम देखील वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं केले जातं. मी केलंय माझ्या पद्धतीनं. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. गरमागरम वाफवलेलं चटपटीत झणझणीत रस्सम आणि रस्सम वडा. गरमागरम वाफवलेला चटपटीत रस्सम वडा तयार करण्यासाठी प्रथम आपल्याला वड्याची पूर्वतयारी करावी लागेल. ती कशी करायची ते पाहूया. वडे तयार करण्यासाठी प्रथम आपल्याला एक वाटी निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेली उडीद डाळ तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तीन चार वेळा डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यातील पाणी काढून टाकायचं आहे आणि ही डाळ आपल्याला किमान चार तास भिजत ठेवायची आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर रात्रभर सुद्धा भिजत ठेवू शकता किंवा तुमच्याकडे खूप वेळ नसेल तर कोमट पाण्यात भिजत घाला, म्हणजे अगदी दोन तासामध्ये सुद्धा व्यवस्थित भिजते. आता ही डाळ आपल्याला बाजूला ठेवून द्यायची आहे. आता रस्सम तयार करण्यासाठी आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेली पाव वाटी तूर डाळ तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर नवीन पाणी घालायचं आहे आणि ही डाळसुद्धा आपल्याला उडीद डाळीबरोबर भिजत ठेवायची आहे. म्हणजे उडीद डाळीसारखी आपल्याला ही डाळ चार तास भिजत घालायची नाहीये, तर एक तास भिजली तरीसुद्धा चालणार. एरवीसुद्धा आपल्याला वरण करायचं असेल ना तर तूर डाळ अशा प्रकारे एक तास भिजत घालायची, म्हणजे आपली डाळ लवकर शिजते. हे पहा, तासाभरानंतर आपली डाळ अगदी व्यवस्थित भिजली आहे. आता यामध्ये आपल्याला पाव टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंग घालायचा आहे आणि ही डाळ आपल्याला मोठ्या आचेवर कुकरच्या तीन शिट्ट्या करून शिजवून घ्यायची आहे. हो, आणि डाळ भिजत न घालता कुकरला लावलीत ना तर मध्यम आचेवर चार शिट्ट्या करून घ्यायच्यात, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजेल. डाळ कुकरला लावल्यानंतर सुपारी एवढा चिंचेचा गोळा घ्यायचा आहे आणि हा गोळा आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे. परंतु तुमच्याकडे चिंचेचा तयार गोळा असेल किंवा चिंच गुळाचं आंबट गोड पाणी असेल तर ते वापरायला काहीच हरकत नाही. हे पहा, कुकरच्या चार शिट्ट्या झाल्यात आणि पूर्णपणे वाफसुद्धा गेली आहे. आता आपल्याला कुकर उघडायचा आहे. कुकर उघडल्यानंतर डाळ बाहेर काढायची आहे आणि रवीच्या साह्यानं अशा पद्धतीनं हटून घ्यायची आहे. डाळ गरम असतानाच हटली ना तर ती लगेच हटली जाते, थंड झाल्यावर मग थोडा जास्त कालावधी लागतो, म्हणून आपल्याला डाळ गरम असतानाच ती हटून घ्यायची आहे. आता गॅसवर एक कढई अथवा पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये सात आठ लसणाच्या बारीक चिरलेल्या पाकळ्या, एक मध्ये चिरलेली तिखट हिरवी मिरची, दोन सुक्या लाल मिरच्यांचे तुकडे आणि पाच सहा कढीपत्ता घालायचे.
आता हे सर्व जिन्नस आपल्याला मंद आचेवर अगदी अर्धा मिनिट परतून घ्यायचे आहेत. अर्धा मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी चिरलेला लालबुंद टोमॅटो घालायचा आहे आणि हा टोमॅटो आपल्याला मध्यम आचेवर एक मिनिट एकसारखा परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एक मिनिटभर टोमॅटो परतून घेतला ना तर त्याचा सगळा कच्चा उग्र दर्प निघून जातो. आता कढईवर झाकण ठेवायचे आणि दहा मिनिटं मंद आचेवर टोमॅटोला दरदरून वाफ काढायची. दहा मिनिटांनंतर झाकण काढायचे. हे पहा, आपला टोमॅटो जवळजवळ पूर्णपणे शिजलेला आहे. आता तो चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं स्मॅश करून घ्यायचा आहे, हलवून घ्यायचा आहे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची. आता यामध्ये आपल्याला पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग आणि दोन टेबलस्पून हे पहा कोथिंबीरीचे बारीक चिरलेले देठ घालायचे. चिंचेचं पाणीसुद्धा घालायचं आहे आणि ते सुद्धा आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर एक टेबलस्पून बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे आणि तो सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला खूप गूळ घालायचा नाही, आपल्याला हे रस्सम गोड करायचं नाही आहे, तर ते आपल्याला आंबट गोड करायचं आहे. एक वेळ गोड नाही झालं तरी चालेल, परंतु रस्सम आंबट लागायला हवं. आता यामध्ये आपल्याला शिजवून हटून घेतलेली तूर डाळ घालायची आहे आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झाल्यानंतर कढईवर झाकण ठेवायचे आणि या डाळीला आपल्याला पाच मिनटं मंद आचेवर दरदरून वाफ काढायची. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचे आणि डाळ पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यायची. अशा प्रकारे पाच मिनटं दरदरून वाफ दिली ना तर आपल्या डाळीमध्ये सगळे जिन्नस व्यवस्थित मुरले जातात. यानंतर यामध्ये आपल्याला डाळीच्या पाच ते सहा पट पाणी घालायचे. म्हणजे आपली शिजवून घेतलेली डाळ एक वाटी असेल तर यामध्ये आपल्याला पाच ते सहा वाट्या गरम पाणी घालायचे. लक्षात ठेवा, आपल्याला गरम पाणी घालायचे, थंड पाणी घालायचं नाहीये. चमच्याच्या साहाय्यानं पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि खळखळून उकळी आणायची आहे. खळखळून उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि मंद आचेवर हे मिश्रण आपल्याला असंच दहा मिनटं उकळू द्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर काय करायचं, हे पहा, आधीच्या भागामध्ये आपण रस्सम मसाला पावडर कशी करायची ते पाहिलं होतं. ही रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली ती जरूर पहा. आता या तयार रस्सम पावडरपैकी आपल्याला दोन टेबलस्पून रस्सम पावडर एका वाटीमध्ये घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. चमच्याच्या साहाय्यानं ही रस्सम मसाला पावडर आपल्याला या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. हे पहा, आपण मंद आचेवर जे मिश्रण उकळत ठेवलं होतं ना त्याला दहा मिनिटं झाली आहेत आणि या मिश्रणाची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट झाली आहे. आपल्याला हे रस्सम थोडंसं पातळच करायचं, म्हणजे सांबर कसं घट्ट असतं तसं हे रस्सम घट्ट नसतं, थोडंसं पातळसरच असतं. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण तयार केलेली रस्सम मसाला पावडरची पेस्ट यामध्ये घालायची आहे आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. रस्सम मसाला पावडरची पेस्ट व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धवट कुटलेले चार पाच काळी मिरी घालायची आहे. काळी मिरीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुमच्याकडे काळी मिरी पावडर असेल तर ती वापरली तरी काहीच हरकत नाही.
रस्सम मसाला पावडर तयार करताना आपण सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत, म्हणून आता रस्सम मसाला पावडर घातल्यानंतर आपल्याला हे मिश्रण खूप वेळ गॅसवर ठेवायचं नाही आहे. यावर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. गरमागरम वाफाळलेलं चटपटीत झणझणीत रस्सम तयार झालं आहे. या रस्समचा आस्वाद तुम्ही उडीद वड्यांबरोबर तर घेऊ शकता, परंतु भाताबरोबर सुद्धा हे रस्सम अगदी अप्रतिम लागतं. रस्समला रंग तर सुरेख आलाच आहे, शिवाय कन्सिस्टन्सीसुद्धा अगदी परफेक्ट आली आहे. यापेक्षा जास्त वेळ आपण हे रस्सम गॅसवर उकळत ठेवलं ना तर ते दाटसर होईल, म्हणून आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे, रस्समवर झाकण ठेवायचं आहे आणि आता आपल्याला रस्समसाठी लागणारे उडीद वडे तयार करायचे ते करायला घेऊया. उडीद वडे तयार करण्यासाठी आपण जी एक वाटी उडीद डाळ भिजत घातली होती ना, ती चार तासामध्ये अगदी व्यवस्थित भिजली आहे. आता ही डाळ आपल्याला एका वेळणीमध्ये काढायची आणि तशीच पाच मिनटं ठेवून द्यायची आहे. पाच मिनिटांनंतर डाळीतील सगळं पाणी निथळलेलं असेल. आता ही डाळ आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये घालायची आहे आणि ती बारीक करून घ्यायची आहे. डाळ बारीक करताना शक्यतो पाण्याचा वापर करायचा नाही आहे, अगदी आवश्यक असेल तेवढंच दोन ते तीन टेबलस्पून पाणी घालायचं आहे. आणि आणि पाणी घालताना सुद्धा आपल्याला अगदी साधं थंड पाणी घालायचं नाही आहे, तर फ्रीजमधलं अगदी चिल्ड वॉटर म्हणजे थंडगार पाणी घालायचं आहे. असं का, तर ही डाळ थोडीशी चिकट असते म्हणून बारीक व्हायला थोडासा जास्त कालावधी जातो आणि मग मिक्सर गरम होतो आणि मग मिक्सर गरम झाला की डाळ पातळ होते. म्हणून थंडगार पाण्याचा वापर केला ना तर डाळ बारीक करताना मिक्सर गरम जरी झाला तरी आपली पेस्ट पातळ होत नाही. डाळ बारीक करताना आपल्याला खूप पाण्याचा वापर करायचा नाही आहे, म्हणून मिक्सरचं भांडं अधूनमधून उघडायचं आणि ही डाळ चमच्याच्या साहाय्यानं एकसारखी करून घ्यायची आणि आवश्यक असेल तेवढंच म्हणजे दोन ते तीन टेबलस्पून अगदी थंड पाणी यामध्ये घालायचं आहे आणि ही डाळ आपल्याला अगदी बारीक करून घ्यायची आहे. हे पहा, आपली उडीद डाळ अगदी तीन चार मिनिटांमध्येच बारीक झाली आहे. आता तयार झालेली ही डाळीची पेस्ट आपल्याला एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि पसरट भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर ही डाळ आपल्याला एकाच दिशेनं हाताच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं पाच मिनिटं एकसारखी फेटायची आहे. डाळीची पेस्ट पाच मिनिटं एकसारखी फेटून झाल्यानंतर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि सुपारी एवढा पेस्टचा गोळा पाण्यामध्ये सोडायचा. हे पहा, पेस्टचा गोळा पाण्यावर तरंगतोय, खाली जात नाहीये. याचा अर्थ आपली डाळीची पेस्ट अगदी व्यवस्थित फेटली गेलेली आहे. आता वडे तळण्यासाठी आपल्याला गॅसवर कढईमध्ये मध्यम आचेवर तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. जोपर्यंत तेल गरम होत आहे तोपर्यंत वड्याच्या पिठामध्ये आपल्याला अर्धा इंच बारीक चिरलेले आल्याचे तुकडे, पाव टीस्पून हिंग, पाच सहा कढीपत्त्याची बारीक चिरलेली पानं, बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि चमच्याच्या साहाय्यानं हे वड्यांचं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. पाहताय ना तुम्ही, आपलं वड्यांचं मिश्रण पातळ झालेलं नाही आहे, अगदी आपल्याला जसं हवं आहे तसं झालेलं आहे, खूप घट्ट नाही, खूप पातळही नाही. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि आपला तळहात त्या पाण्यामध्ये बुडवायचा आहे. ओल्या हातानं अशा पद्धतीनं आपल्याला वडा किती मोठा हवा आहे किंवा किती छोटा हवा आहे त्याप्रमाणे मिश्रण असं हातामध्ये घ्यायचं आहे आणि हळूवारपणे तेलामध्ये सोडायचं आहे. परंतु हे मिश्रण तेलामध्ये सोडण्या अगोदर आपलं तेल अगदी व्यवस्थित गरम असायला हवं आणि हे वडे आपल्याला मोठ्या आचेवरच तळून घ्यायचे आहेत.
कढईमध्ये मिश्रण सोडल्या सोडल्या त्यांना झारा किंवा चमचा लावायचा नाही आहे आणि एका वेळी खूप सारे वडे आपल्याला तळायचे नाही आहेत. जेवढे कढईमध्ये बसतील आणि आपल्याला व्यवस्थित हलवता येईल इतपतच मिश्रण आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे. अशा प्रकारे हात पाण्यामध्ये बुडवून वडे सोडायला सुरुवात केली ना तर मिश्रण आपल्या हाताला चिकटत नाही, गोल गरगरीत वडे येतात. वडे तेलामध्ये सोडल्या सोडल्या त्यांच्यावर अशा पद्धतीनं झाऱ्यांच्या साहाय्यानं वरतील बाजूला तेल उडवायचे, म्हणजे ते वरून लॉक होतात आणि फुटत नाहीत. आणि वडे हे बघा कढईमध्ये अशा पद्धतीनं झाऱ्याच्या साहाय्यानं आपल्याला गोल गोल फिरवायचे, म्हणजे त्यांना एकसारखा रंग येतो. दोन मिनिटांनंतर वडे उलट करून घ्यायचेत आणि दुसऱ्या बाजूनं सुद्धा हे वडे आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावर अशा पद्धतीनं तळून घ्यायचेत. आपला वड्यांचा पहिला घाणा तळून झाला आहे. आता आपण तो काढून घेऊया आणि इथून पुढील सगळे वडे आपण अशा पद्धतीनं तळून घेऊया. हे पहा आपलं गरमागरम वाफळलेलं चटपटीत झणझणीत रस्सम तयार झालं आहे. अगदी वड्यांशिवाय सुद्धा आपण या गरमागरम वाफळलेल्या रस्समचा आस्वाद कडाक्याच्या थंडीत घेऊ शकतो, परंतु पावसाळ्याच्या दिवसांमध्ये सुद्धा आपण या रस्समचा आस्वाद घेऊ शकतो, म्हणजे आपण सूप कसं पितो तसं. रस्सममध्ये खाल्ले जाणारे आपले छोटे छोटे उडदाचे वडे देखील तयार झालेत. ऐकलात ना आवाज? बाहेरून कुरकुरीत आणि आतून पहा कसे सॉफ्ट, स्पंजी आणि जाळीदार. पाहताय ना तुम्ही, पावसाळ्यामध्ये किंवा आत्ता कडाक्याच्या थंडीमध्ये आपण तसंच देखील सूपसारखं रस्सम पिऊ शकतो. रस्सम वडा तर अफलातूनच लागतो, एवढंच कशाला, अगदी भाताबरोबर सुद्धा हे रस्सम खूप अप्रतिम लागतं. मी रस्सम थोडंसं घट्ट केलेलं आहे, परंतु तुम्हाला यापेक्षा पातळ ठेवायचं असेल तर तुम्ही पातळही ठेवू शकता. तुम्हीसुद्धा या कडाक्याच्या थंडीमध्ये गरमागरम वाफळलेलं चटपटीत झणझणीत रस्सम आणि रस्सम वडा अशा पद्धतीने एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर gruhavishnukitchen चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.